Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आमदार सुहास बाबर यांच्यावरील आरोपानंतर ढवळेश्वर येथील कार्यकर्त्यांसह शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. ढवळेश्वर येथे दिलीप किर्दत यांच्यासह शेतकऱ्यांनी विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. राजकारण करून भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून आमच्या नेत्याला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे आमच्या नेत्याची बदनामी आम्हाला अजिबात चालणार नाही, तर बाहेरच्या लोकांनी आमच्या गावची बदनामी करू नये, असा इशारा देत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांवर हल्लाबोल केलाय.
इथून पुढे आमच्या नेत्याची बदनामी चालणार नाही. आणि काय संबंध हो बाहेरच्या लोकांचा, काय संबंध? इथं कोणी बाहेरचा नाही, हे सगळे शेतकरी आहेत. बाहेरच्या लोकांचा संबंध काय आमच्या गावाची बदनामी करायचा?
ज्या सुहास भैयांनी शेतकऱ्यांच्या तळमळ पाहून पाणी दिलं, त्यांची बदनामकारक वक्तव्य तिथे केली त्यांच्या नावानिशी, आणि ज्यानं कुठं काही ढवळेश्वरचा संबंधच नाही त्याच्या नावाचा तिथं उदो उदा केला. हे कुठल्या पद्धतीचं वक्तव्य किंवा कुठल्या पद्धतीचं आंदोलन, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि आज ही आमचा शेतकरी वर्ग म्हणून राजकीय नाही, आम्ही ठामपणे सुहास भैयाच्या मागे उभा आहे.
विट्यामधले, तालुक्यामधले काही भाजपचे पदाधिकारी तिथं बोलवून अशा पद्धतीनं सुहासभाई यांना बदनाम करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. सुहासभाईच्या बाबतीत अशी नाहक बदनामी करून चुकीच्या पद्धतीनं मेसेज देण्याचा प्रयत्न करू नये. या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
टेंभू योजनेचे पाणी ढवळेश्वर येथे सोडण्याच्या विषयावरून काल बुधवारी भाजपचे युवा नेते संदीप ठोंबरे, पंकज दबडे, राहुल मंडले यांच्यासह कार्यकर्त्यांनी तसेच ढवळेश्वर येथील काही शेतकऱ्यांनी रेवानगर येथील टेंभूच्या कार्यालयाला टाळे ठोकून अधिकाऱ्यांना कार्यालयातच कोंडून घातले होते. यावेळी आमदार सुहास बाबर यांच्या सांगण्यावरून टेंभूचे पाणी बंद करण्यात आल्याचे टीकास्त्र सोडून भाजप पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी टेंभूच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. परंतु या संपूर्ण घटनाक्रमानंतर आज गुरुवारी ढवळेश्वर येथील युवा नेते दिलीप किर्दत, विकास देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आमदार सुहास बाबर यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांवर जोरदार प्रत्युत्तर देत भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर हल्लाबोल केला. राजकारण करून भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून आमदार सुहास बाबर यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा देखील आरोप यावेळी आमदार बाबर समर्थकांकडून करण्यात आला. बघूया याबाबत ढवळेश्वर येथे नेमकं काय घडलं.
आमदार सुहास भैयांचा,
आमदार सुहास भैयाचा
विजय असो.
काल सोशल मीडियावरती जो प्रकार घडला की ढवळेश्वर इरिगेशन टँकमधून तलावामधून जे खाली पाणी सोडण्यात येत आहे, त्या इकडं पाणी सोडत असताना कशा पद्धतीनं पाणी सोडलं जाते किंवा आमच्यातले काही शेतकरी त्या ठिकाणी गेलेले होते की बाबा अधिकाऱ्यांनी कुठलीही पूर्वसूचना न देता पाणी सोडलं. पाणी सोडल्यानंतर ज्या वेळेला गावात चर्चा चालू झाली की पाणी इथं येतंय, गेल्या वेळी खरं वास्तविक ज्या वेळेला पाणी सुटलं होतं त्यावेळेला वरच्या फक्त 3 बंधाऱ्यातच पाणी आलं, 4 बंधाऱ्यात पाणी आलं आणि खालच्या शेतकऱ्यांना ते पाणी मिळालं नाही. म्हणून आता खरं उन्हाची इतकी परिस्थिती वाईट आहे, उन्हाळा इतका कडक असताना या शेतकऱ्यांची पिकं खरं खाली त्यांना खरं पाण्याची आवश्यकता असताना त्यांनी तिथं जाऊन मागणी केली की बाबांनो पाण्याची जर खरंच लेवल असेल, तलावात पाण्याची जर तितक्या प्रमाणात लेवल असेल तरच पाणी सोडा, अन्यथा पाणी सोडू नका, पाणी त्यामध्ये तेवढ्या प्रमाणात साठवा आणि मग पाणी सोडा, अशी मागणी करायला हे शेतकरी त्या ठिकाणी गेलेला असताना इथला कोणतरी तिथं जाऊन सांगतोय, सोशल मीडियामध्ये सांगतोय की सुहासभाई यांनी फोन केला आणि टेंभू योजनेचं पाणी ढवळेश्वरला सोडू नका असं सांगितलं. हा संपूर्ण प्रकार अतिशय चुकीचा आहे. काल जे तुमच्याच कॅमेऱ्यामध्ये दाखवलेले शेतकरी इथं उपस्थित आहेत ते वास्तविक पाणी लेवल आल्याशिवाय सोडू नका म्हणून तिथं सांगायला गेलेलं असताना त्यामध्ये राजकारण करून आमच्या नेत्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
विट्यामधले, तालुक्यामधले काही भाजपचे पदाधिकारी तिथं बोलवून अशा पद्धतीनं सुहासभाई यांना बदनाम करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. खरं वास्तविक ते ज्या प्रतिनिधीला घेऊन फिरतायत त्याला सरपंच करण्यामध्ये अनिल भाऊंचा फार मोठा वाटा आहे. आणि काय त्यांचं नाव, राजेंद्र ठोंबरे, हा, संदीप ठोंबरे यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन तिथं बोलत होते.
संदीप ठोंबरे.
त्यांनी जर आपल्या जोडीदाराला विचारलं असतं की ढवळेश्वरात बाबा ग्रामपंचायतीच्या पिण्याच्या पाण्याची काय अवस्था आहे, जर व्यवस्थित पाणी मिळत असेल गावातल्या नागरिकांना किंवा मिळत नसेल पाणी तर माझं ठोंबरेला विनंती आहे, बाबा तू इथं ये, वार्ड नंबर 1 मधील परिस्थिती अतिशय वाईट आहे, त्याच्यासाठी काय ग्रामपंचायतीला टाळं ठोकायला तुला आलं तर तेवढं ठोक. परंतु सुहासभाईच्या बाबतीत अशी नाहक बदनामी करून चुकीच्या पद्धतीनं मेसेज देण्याचा प्रयत्न करू नये. या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
काल जो टेंभू ऑफिसमध्ये जो प्रकार झाला, पहिल्यांदा त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता टेंभू योजना ही स्वर्गीय अनिल भाऊंनी प्रारंभ केला त्याचा आणि ढवळेश्वरसाठी ह्यात पहिल्यांदा ह्या ओढ्याला पाणी येत होतं, नंतर निवरी वितरिका केली. आपण जिथं आता उभा आहे हे निवरी वितरिकेच्या ह्याच्यातून हे पाणी भरलेलं आहे आपण आता. आणि जो शेवटचा शेतकरी जे तुम्हाला देत होता की माझं पीक जळते, त्याला सायपनच्या पायपा अजून इथं पडलेत, तुम्ही कॅमेऱ्यात घेऊ शकता. त्याला पाणी कुणी अडवलं सायपन करायला हे पहिल्यांदा विचारावं. आणि फक्त राजकारण करायचं नसतं, त्याला पहिल्या दिवसापासून फॉलोअप घ्यायला लागतो. आमची अपेक्षा काय होती की उपसाबंदी केली आहे तलावात, ती उपसाबंदी कंटिन्यू ठेवून पूर्ण तलाव क्षमतेने भरून मग खाली पाणी सोडायचं, की जेणेकरून कळंबीच्या शिवेपर्यंत आमच्या शिंदेचा शेवटचा बंधारा आहे, त्याच्या खाली एक बंधारा आहे वरल्याळीचा, तो बंधारा भरेपर्यंत पाणी चालावं. म्हणून आम्ही सांगितले की एक दिवस थांबवा, पूर्ण क्षमतेने तलाव भरू द्या, उपसाबंदी होत्या आणि मग पाणी सोडायचं. आणि काल जो सगळा प्रकार झाला, इथून पुढे आमच्या नेत्याची बदनामी चालणार नाही. आणि काय संबंध हो बाहेरच्या लोकांचा, काय संबंध? इथं कोणी बाहेरचा नाही, हे सगळे शेतकरी आहेत. बाहेरच्या लोकांचा संबंध काय आमच्या गावाची बदनामी करायचा? आणि समाजकंटक, समाजकंटक पूर्ण ढवळेश्वरला माहिती आहे गावात समाजकंटक कोण आहे ते, ते मी सांगायची गरज नाही. एवढं बोलून थांबतो आणि कालच्या गोष्टीचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो.
आमची मागणी होती शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जात असेल तर सोडायचं कळंबीच्या शिवपतूर. नसेल पाणी तेवढं तलावात तर तलावा भरून सोडायचं. आणि ह्याने कारणाशिवाय राजकारण ह्यात आणून शाना ह्याने 3 वाजताच कुलपं घातली, आम्ही 5 वाजता पोचलो आणि आमची नावं मोहरं घातली, ती कुलपं घातली ती म्हणून शाना काही बोलते ती म्हणून ह्याने नुसतं राजकारण केलं. हे सगळं काम सुहासभायानं केलं आणि त्यांना ते बघवना म्हणून त्यांना ती हे अशी नाटकं करतात.
माननीय सुहास भैया बाबर यांचं काल जे नाव घेऊन जे विधान केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. सुहास भैयाने जे पाण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत ते भरपूर पाण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि सुहास भैयामुळेच हे जे आता आलेलं जे पाणी आहे त्यापर्यंत ते निवृत्तीचं आहे, यासाठी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय.
आमचा ढवळेश्वर गाव खानापूर तालुक्यात येतो. तसा आमचा ढवळेश्वर गाव दुष्काळ पट्ट्यातला, काहीही बघायला नव्हतं, पण अनिल भाऊंनी टेंभू योजनेचा प्रयत्न करून आम्हाला पाणी दिलं. त्यांच्या माघारी आज आम्हाला टेंभूचं पाणी मिळण्यासाठी सुहास भैया अतिशय जागृत राहून सगळे शेतकऱ्यांची दखल घेतात. आणि कालचा जो जो ड्रामा झाला, सोशल मीडियाचा ड्रामा झाला, तो केवळ आणि केवळ राजकीय दृष्टिकोन झालेला आहे. याचा शेतकऱ्याच्या तळमळशी किंवा बाकीच्या कशाची काही घेणं नाही. ज्या सुहास भैयांनी शेतकऱ्यांच्या तळमळ पाहून पाणी दिलं, त्यांची बदनामकारक वक्तव्य तिथे केली त्यांच्या नावानिशी, आणि ज्यानं कुठं काही ढवळेश्वरचा संबंधच नाही त्याच्या नावाचा तिथं उदो उदा केला. हे कुठल्या पद्धतीचं वक्तव्य किंवा कुठल्या पद्धतीचं आंदोलन, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि आज ही आमचा शेतकरी वर्ग म्हणून राजकीय नाही, आम्ही ठामपणे सुहासभाईच्या मागे उभा आहे आणि एवढं बोलून मी थांबतो.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.